नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेळ्यांना टाकले खायला. आत्ता थोड्या वेळानंतर आम्ही कडबा टाकतो आणि ह्या टायमाला असते हिरवा चारा. तर सकाळी 1-2 टाईम कोरडा चारा असते, त्याच्यानंतर दुपारी ओला चारा असते आणि आणखी रात्री कोरडा चारा असते. कोरड्या चाऱ्यात रात्री असते कडबा आणि सकाळी एक टाईम असते गुळी, त्याच्यानंतर एक टाईम कडबा, असं 3 टाईम कोरडा चारा असते आणि 2 टाईम ओला चारा असते आमच्या शेळ्यांना. बघा कशी मारामारी लागलेली लगेच. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे जे शहरात राहतात आणि त्यांना गावाकडे यायचं आहे, तर आणि गावाकडे येऊन तुम्हाला शेळीपालन सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तर खूप सारे लोक आहेत बघा, कोरोना काळात खूप लोक गावाकडे आले आणि त्यांना सगळ्यांना वाटलं की शेळीपालन करावं. भरपूर जण आहेत तसे, भरपूर जणांनी मोठे मोठे शेड बांधले तिकडून आणलेले पैशातून आणि भरपूर शेळ्या आणून टाकले आणि शेळीपालन त्यांचे बंद पडले. तर कुठलाही अनुभव नसताना तेवढा खर्च केल्यामुळे फक्त त्यांचे तेवढे पैसे वेस्ट गेलेले आहेत आणि शेळीपालन त्यांचे बंद पडलेले आहेत. तर तुम्हाला जर गावाकडे येऊन शेळीपालन सुरू करायचं असेल तर चुकीच्या मार्गाने सुरुवात करू नका, व्यवस्थित प्लॅन करून तुम्ही करू शकता. तर दोघांनी मिळून आधी व्हिडिओ पाहिजेत, म्हणजे तुमच्या मिसेसनं आणि तुम्ही दोघांनी मिळून, म्हणजे तुमच्या कुटुंबानं, एक माणसानं शेळीपालन होऊ शकत नाही बरं का. सगळ्यांनाच आवड असली पाहिजे घरातल्या माणसांना, तरच शेळीपालन होऊ शकते. आणि विशेष म्हणजे तुम्ही खूप दिवसानं शहरात राहता तर तुम्हाला शेळीपालनाबद्दल कमीच माहिती असणार. अगर माहीत असलं तरी ते थोडं आता पडद्याआड गेल्यासारखं डोक्यात तेवढं लक्षात राहत नाही. अगर लहानपणी बघितलेलं असते कधीतरी आणि आता तुम्हाला सुरू करायचं. आम्ही पण शहरात राहिलो होत 20 वर्ष आणि त्याच्यानंतर आम्ही शेळीपालन सुरू केले. तर आम्ही फक्त 2 शेळ्या घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या 2 घेतल्या. पुन्हा आम्ही 15पर्यंत गेलो होतो शेळीपालनात, पण परत आणखी आम्ही कमी केलेल्या आहेत शेळ्या, तर वाढवणारच आहोत. पण आपण हां मूळ मुद्दा राहिला आपला. तर तुम्हाला गावाकडे येऊन जर शेळीपालन सुरू करायचं असेल तर त्यांनी केलेला चूक तुम्ही करू नका. तुम्ही थोड्या शेळ्या घ्या, आधी व्हिडिओ बघा, तुम्हाला प्रॉफिट किती आहे किती नाही, आणि भरपूर व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर गावात येऊन गावाकडल्या ज्यांचे शेळीपालन आहे त्यांच्याकडून माहिती घ्या की किती उत्पन्न आहे शेळ्यांचं आणि काय निघतंय, किती तोटे, ह्याच्याबद्दल सगळी माहिती घ्या आणि त्याच्यानंतर शेळीपालनात पडा. तर शेळीपालन प्रॉफिटेबल आहे, 100% प्रॉफिटेबल आहे. तुम्ही शेळीपालन करू शकता शहरात राहून आलेले असला तरी. आमचा अनुभव आहे, आम्ही शहरात 20 वर्ष राहिलेलो आहोत आणि त्याच्यानंतर आता आम्ही शेती करायलो आहोत. आधी करतच मिस्टर यायचे शेती करायला, पण मी येत नव्हते. तर होऊ शकते बघा. तर तुम्ही दोघांनी पण रस घ्यायचा आहे आणि आधी तुमची फॅमिली गावाकडं आणून ठेवायची एक वर्षभर आणि 2-3 शेळ्या घ्यायच्या आहेत. तर फॅमिलीनं 2-3 शेळ्या सांभाळायच्यात म्हणजे त्यांना वर्षभराचा अनुभव येईल शेळ्यांना हँडल करण्याचा, त्यांना चारा टाकण्याचा, त्यांच्याकडं म्हणजे त्यांना सवय लागेल कशा सांभाळायच्या ती. आणि अनुभव आल्यानंतर तुम्ही एक वर्षभर तिथंच नोकरी करून वापस यायचं आहे नोकरी सोडून आणि मग शेळीपालन वाढवायचं आहे. तर हा निर्णय तुम्हा दोघांचा असला पाहिजे, नाहीतर तुमच्या मिसेसला जर गावाकडे येण्याची इच्छा नसेल, अगर तुम्हाला गावाकडे येण्याची इच्छा नसेल आणि तुमच्या मिसेसला असेल तरीही हा बिझनेस प्लॅन सक्सेस होणार नाही. तर दोघांना पण शेळीपालनाची आवड पाहिजे, त्याच वेळेस मग हा मी सांगितलेला बिझनेस प्लॅन तुमचा यशस्वी होऊ शकते बघा. शेळीपालन करायचं म्हणजे घरच्या माणसांनी सगळ्यांची मदत असली पाहिजे, एकट्या दुकट्याचं काम नाही शेळीपालन. सतत एक माणूस लक्ष देऊ शकत नाही, तर सगळ्यांनी मिळून करायचं आहे. तर असं तुम्ही करू शकता की तुमच्या घरचे एक वर्ष आधी येऊन आणून ठेवायचे इथं आणि 2-3 शेळ्या ठेवायच्या, चारा लावायचा शेतात आणि बंदिस्त शेळीपालन करायचं, त्यांना थोडी माहिती मिळेल आणि त्याच्यानंतर तुम्ही यायचं आहे. तर तुमचं ह्या असं केल्यामुळं तुमचा तिकडला पगार सुरू राहील आणि इथला अनुभव पण सुरू राहील. तर दोघांपैकी एकाला जरी अनुभव असला ना तरी शेळीपालनात फायदा होते. तर तुमच्या मिसेसला इथला अनुभव आलेला असेल आणि तुम्ही तिकडं वर्षभर तुमचं सुरू असेल इन्कम आणि त्याच्यानंतर तुम्ही ती नोकरी सोडून वापस यायचं आहे आणि आणखी शेळ्या वाढवायच्या आहेत. म्हणजे ह्यांना अनुभव आल्यानंतर शेळ्या हँडल करण्याचाही तुम्हाला फायदा होईल. तर बघा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि असं शेळीपालन केलं तुम्ही शहरातून येऊन शेळीपालन असं केलं तर तुमचं 100% सक्सेस होईल आणि तुम्ही 100% यशस्वी होताल शेळीपालनात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आज मी सांगितलेलं बरोबर आहे का चूक हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.